नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न, डिझाईन्स पाहायला मिळतात. वेगवेगळ्या फॅब्रिकच्या आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या नेसून तुम्ही सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक क्रिएट करू शकता. पूर्वी कॉलेजच्या मुली साडी नेसणं म्हणजे नाकं मोडायच्या, पण आजकाल कोणताही इव्हेंट असेल किंवा फंक्शन असेल तर साडी नेसण्याला पहिली पसंती देतात, कारण साड्यांमध्ये सध्या भरपूर व्हरायटीज पाहायला मिळतात. सध्या ह्या ब्युटिफुल न्यू पॅटर्नच्या सॉफ्ट कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अतिशय सुंदर आणि स्टायलिश लुक देणाऱ्या साडींचे कलेक्शन तुमच्याही वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. नेहमीच काठपदर साडी नेसण्याऐवजी थोडीशा ट्रेंडिंग आणि मॉडर्न साड्या ट्राय करा, म्हणजे साडीमध्ये अधिक सुंदर आणि आकर्षक दिसाल. ह्या साडीला ब्युटिफुल काठ असल्यामुळे तुम्हाला ही साडी ट्रेडिशनल व मॉडर्न टच देते. ह्या ब्युटिफुल साड्या पेपर टाईप असल्यामुळे अगदी अंगाबरोबर चापून चोपून बसतात आणि क्लासी लुक देतात. ही साडी पारंपरिक पूजा, लग्न समारंभापासून कोणत्याही इव्हेंटमध्ये नेसण्यासाठी अतिशय सुंदर आणि परफेक्ट लुक देईल. ह्या ब्युटिफुल साडीवरती कॉटन सिल्कचा रनिंग ब्लाऊज दिलेला आहे, जो बोटनेक पॅटर्नमध्ये स्टिच करून घेतला तर खूप सुंदर आणि हाय क्लास दिसाल. जर तुम्हाला सर्वांपेक्षा वेगळा आणि मॉडर्न लुक हवा असेल तर तुमच्याही वॉर्डरोबमध्ये अशा कॉटनच्या साडींचे कलेक्शन जरूर ठेवा. I hope की तुम्हाला सुद्धा या ब्युटिफुल कॉटनच्या साडींचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.